दोष आहे. मी नेहमी सांगली जिल्ह्याला माझं माहेर मानतो, कारण इथे माझा जन्म झालेला आहे या जिल्ह्यामध्ये, आणि कोल्हापूर जिल्ह्याला सासर मानतो. तिथे प्रतिष्ठा मिळाली, पती म्हणण्याऐवजी शिक्षण मिळालं म्हणू शकतो, परिवर्तनाच्या चळवळीचा एक साक्षीदार व्हायचं भाग्य. त्यामुळे पण हा जिव्हाळा जो आहे तो सातत्यानं माझ्या जीवनामध्ये राहिलेला आहे. आजचा हा समारोप या आहे असं कळल्यानंतर मी म्हटलं की पारेकरांचा समारंभ आहे म्हटलं तर मला येणं आवश्यक आहे. दिल्ली असू दे, गल्ली असू दे, जिथं आहे तिथून मी या कार्यक्रमाला येणार असं मी सांगितलं होतं. आणि मला खूप आनंद वाटतो की माझी सोय पाहून ही तारीख निश्चित करण्यात आली. दशरथजी, तुमचा वाढदिवस कधी आहे असं मी नंदाला विचारलं, तिनेही मला पुरुषांचा वाढदिवस आणि वय लपवलं जातं हे पहिल्यांदा नंदाकडून कळालं. आता ते म्हणजे 49 आहे की नाही माहिती नाही, की 51 आहे, पण जे काय असेल ते असेल. तुम्ही एका अर्थाने खूप नशीबवान आहात आणि योग्य वेळी निवृत्त होत आहात. सांप्रतचा काळ जो आहे तो इतका विचित्र आहे, इतका गुंतागुंतीचा आहे, इतका समजण्याच्या आणि आकलनाच्या पलीकडे आहे की मला असं वाटत नाही AI असो, आई असो, बाय असो, कुणालाही या काळात उत्तर सापडलेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही जो स्पॅन पाहिलेला आहे 75 वर्षांचा, म्हणजे 49 असो किंवा 51ला जन्म झालेला असो, भारताच्या स्वातंत्र्याची 75 वर्ष तुम्ही जगलेले आहात पूर्ण. आणि एका अर्थाने हा पॅरलल प्रवास आहे. आणि मी जेव्हा या सगळ्या 75 वर्षाच्या प्रवासाकडे पाहतो वेगळ्या पद्धतीने, म्हणजे पारंपरिक पद्धत वेगळी असते, राजकीय दृष्टीने आपण पाहतो, सामाजिक दृष्टीने पाहतो, मला असं वाटतं की पहिला 25 वर्षाचा जो काळ होता तुमच्या जन्मापासूनचा, म्हणजे आपल्या देशाच्या जन्मापासूनचा, तो जो काळ आहे तो आदर्शवाद आणि ध्येयवादाचा काळ. म्हणजे नुकतीच स्वातंत्र्याची चळवळ संपन्न झाली होती, त्याच्यानंतर फार मोठ्या उत्साहात काही अर्थाने पार्टिशनचं दुःख, वेदना होते, पण त्यातही एक प्रचंड असा आशावाद होता की एवढा मोठा देश जो आहे तो एका अर्थाने अहिंसेच्या मार्गाने चळवळ करून सिद्ध झाला. फार मोठा आशावाद देशात होता आणि त्यावेळचे जे पुढारी होते ते काही अंशी स्वातंत्र्य चळवळीमधलं झपाटले पण जे आहे ते घेऊन आणि ती 20-25 वर्ष चालली आहे. तो एका अर्थानं आज त्याचं काही विश्लेषण होईल तो भाग वेगळा, पण एका अर्थाने तो देशाच्या पायाभरणीचा काळ होता.
आणि अशा पायाभरणीच्या काळामध्ये जसं व्यक्तीला मूल्य असतात, समाजाची मूल्य असतात, तशी देशाची काही मूल्य असतात की नाही? मला वाटतं की ते असतात. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जे लोक त्याच्याशी संबंधित असतात ती त्या मूल्यांची पायाभरणी करतात. त्यांनी प्रत्यक्षात काम करावंच असं नाही, पण तेही झालेलं आहे आपल्या देशामध्ये. IIMची सुरुवात झाली भाक्रा नांगलला पहिल्यांदाच, म्हणजे या ठिकाणी शास्त्रीय दृष्टिकोनाचा विचार झाला. नेहरू म्हणाले की ही नवीन समाज मंदिर आहे. आणि तो म्हणजे मग त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं साधारण 1975ला आपल्याला पहिला दणका बसला. एका अर्थानं लोकशाहीच्या मूल्यांना पहिला दणका बसला. आणि हे कळालं की 75ला 25 जूनला इमर्जन्सी डिक्लेअर झाली. मी त्यावेळेस शाळेत होतो. मला ती तारीख लक्षात असण्याचं कारण त्याच दिवशी SSCचा निर्णय आलेला होता आणि आम्हाला जगन्नाथ शंकरशेठ मिळाली होती. त्यामुळे सगळीकडे सेन्सॉर जरी असला तरी आमच्या बातमीवर सेन्सॉर नसल्यामुळे त्या रिकाम्या पत्रकात कुठेतरी आमचा फोटो आलेला होता. तर लोकशाहीचं सुद्धा पतन होऊ शकतं अशी एक ज्याला हिंट म्हणतो, सूचना म्हणतो, ती आपल्याला 1975ला मिळाली असं मला वाटतं. आणि हा सगळा भाग जो आहे तो तुम्ही सुरुवातीला पाहिला. त्याच्यानंतर 1975 ते 95 हा काळ अनेक अर्थांनी परिवर्तनाचा काळ होता. आणि मी म्हणेन की महाराष्ट्राच्या पुरतं जर पाहायचं झालं तर हा परिवर्तनाच्या चळवळीचा होता. म्हणजे स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेली पिढी जी होती त्यांच्यासमोर पहिल्यांदा महात्मा फुले आले, आंबेडकर आले, गांधी आले, नेहरू आले आणि काही अंशी ते झपाटलेपण जे आले, आंबेडकर मुख्यतः, आणि ते झपाटलेपण घेऊन या पिढींनी देशभर वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षण संस्था काढल्या, काम करायला सुरुवात केली, सामाजिक कार्यामध्ये आले. आणि हे या परिवर्तनाच्या चळवळीच्या आसपास तुम्ही पत्रकार म्हणून या सगळ्या वातावरणात आहात. एका अर्थानं त्या काळामध्ये जे लोक जगले ते खऱ्या अर्थानं परिवर्तनाच्या चळवळीचे सुरुवातीचे आणि शेवटचे असे दोन्ही दिवस पाहण्याचे भाग्य किंवा दुर्भाग्य ज्याला म्हणू ते मला लाभले असं वाटतं. या दरम्यान 92चा जो काळ आहे, खरं तर मी 95 ते 2005 असं म्हणतो, हा जो काळ आहे याला मी म्हणतो की उदारमतवाद आणि हावरटपणा या दोघांचंही उदारीकरण केलं.
देश इतक्या झपाट्याने बदलला 92 नंतर, आणि तुम्ही सुद्धा पाहिलं असेल की त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं जाहिरातबाजी किंवा वृत्तपत्रांचं जे व्यापारीकरण, बाजारीकरण जे आहे काही अंशी, की ज्याच्यामुळे संपादकांचं महत्त्व काही अंशी का होईना कमी झालं किंवा त्याला एक संतुलन मिळालं की बाबा फक्त पत्रक चालवायचं नाही आपल्याला, आपल्याला नफा सुद्धा झाला पाहिजे, ह्या दृष्टिकोनाला 92लाच दुसरी गोष्ट घडली डिसेंबरमध्ये, की बाबरी मस्जिद जी आहे ती पाडली गेली. त्या घटनेचा आपण कसा संबंध लावतो मला माहिती नाही, पण मला असं वाटलं की या देशामध्ये सामाजिक सौहार्दता हा एक ही गंभीर मुद्दा याच्यानंतर येणार आहे आणि आज त्याचं गत्यंतर, त्याचं रूप जे आहे ते आपण किती अकराळ विक्राळ झालेलं आहे हे पाहतो आहोत. म्हणजे रात्रंदिन महायुद्धाचा प्रसंग, म्हणजे आज जे युद्ध सुरू आहे त्याच्या कारणात मुळाशी तुम्ही जर गेलात तुमच्या लक्षात येईल की त्याची मुळं पाळंमुळं जी आहेत ती नेमकी कुठे आहेत. ती सगळी सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक मूल्यांना आपण कशा पद्धतीने पुढे नेतो किंवा त्याचा कशा पद्धतीने ऱ्हास होतोय याच्याशी याचा फार जवळचा संबंध आहे. मला वाटतं 92 हा एका अर्थानं आपल्या संपूर्ण जीवनातला माइलस्टोन होता. 92चं अजून एक वैशिष्ट्य होतं की तुमचा फक्त कोल्हापूर, सांगली, पुणे असा दृष्टिकोन न राहता पहिल्यांदा ग्लोबलायझेशन जे आहे ते थेट घराघरात असतं. म्हणजे इथून पुढचा जो कुठला जो मुद्दा आहे तो लोकल न राहता तो ग्लोबल झाला. म्हणजे याच्या पुढे तुमची जी चर्चा आहे, म्हणजे कृषीची उत्पादनं जरी असली तरी त्याची WTO मध्ये चर्चा होईल. तुमच्या आरोग्याचा प्रश्न असेल तर ते WHO निश्चित येणार. काश्मीरचा प्रश्न असेल तर युनायटेड नेशन्सचा सेक्रेटरी जनरल काय म्हणतो, त्याचं विधान काय आहे हे त्या ठिकाणी येईल. म्हणजे ग्लोबलायझेशनचा आपण फार सक्रियपणे मानसिक पातळीवरती विचार केलेला नव्हता, तो त्या ठिकाणी आला असं मला वाटतं पहिल्यांदा. आणि मग 2001चा 9/11चा जो अटॅक आहे, 9/11चा अमेरिकेतला अटॅक जो आहे आणि आपल्याकडचा 26/11चा, यांनी पुन्हा एक नवीन डायमेन्शन सगळ्या आपल्या देशाला दिलं, जगाला दिलं. आणि तिथून जर तुम्ही पाहिलं 2005 ते 2025 हा काळ कन्फ्लिक्ट, कन्फ्युजन आणि केऑस याच्यामध्ये आपल्या संपूर्ण पिढी आधी जे शिकली होती त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रश्नांकन झालं. त्या प्रत्येक गोष्टीचं मूल्यच आपल्याला कळेना झालं. शिक्षणाचा ज्या पद्धतीने बदल झाला म्हणण्यापेक्षा एका अर्थाने पतन झालं. सांस्कृतिक जीवनामध्ये केवढी भयानक परिस्थिती आली ते आपण पाहतो. पत्रकारितेमध्ये पक्षकारिता आली.
पत्रकारितेत पक्षकारिता पूर्वी असायचीच, थोडीफार कल असायचा त्याच्यात. आता सरळ सरळ थेट लोक बोलायला लागले पत्रकारितेच्या बाजूने, पण पत्रकारांच्याकडून ज्या अपेक्षा होत्या, मी स्वतः काही दिग्गज पत्रकार आणि संपादक, म्हणजे तुम्ही सगळे आहातच, पण तुमच्या आधीच्या पिढीतले एक किस्सा थोडक्यात सांगतो. मला माधव गडकरी आले होते. मला चौफेर हा त्यांचा कॉलम फार आवडायचा त्या काळात. जपानला येऊन गेले, फार सविस्तर सांगत नाही. मग ते परत आल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो आणि मला वाटलं की चहा पाजून ते सुट्टी देतील. ते म्हणले नाही नाही, एवढ्या दुरून आला आहात. आणि मग त्यांनी मला बसा, आज म्हणा आमच्याकडे जेवायचं. मग संध्याकाळी त्यांनी काय काय केलं मला माहिती नाही. आम्ही सध्या ज्याला आपण सहारा हॉटेल आहे तिथे त्यांची खोली असायची, त्यांची आणि मित्रमंडळींची. तिथं ते घेऊन गेले. तिथं दोन गृहस्थ बसलेले होते. ते म्हणजे यांना ओळखता का तुम्ही, कोल्हापूरचेच आहेत, DY Patil. पहिल्यांदा म्हणजे DY पाटलांचं नाव ऐकलं होतं, पण ते पहिल्यांदा तिथं मला भेटले. दुसरे होते प्रश्नी नेरुरकर, तेही तिथे होते. आणि मग जवळजवळ 11, 11:30 पर्यंत गप्पा आणि त्यांचं बाकीचं थोडं संकीर्तन असायचं संध्याकाळचं, ते चाललं. पण त्या माणसाच्या लेखणीतून, अग्रलेखातून महाराष्ट्रातली एक संपूर्ण सत्ता कोलमडली. हे आज आपण त्याच्या आसपास कुठे जाऊ शकतो का? म्हणजे पत्रकार चौथा स्तंभ, चौथा स्तंभ म्हणजे महत्वाचा असतं. आज जरी महाराष्ट्रामध्ये तुम्ही तिरंगी सरकार पाहत असला तरी चौथा असल्याशिवाय पर्याय नाही. कुठल्याही इमारतीला चौथा स्तंभ असावा लागतो, परिवर्तनाचा स्तंभ, व्हिजिलन्स, देखरेख करणारा कोणीतरी मॉनिटर, क्लासमध्ये मॉनिटर असतो, तो मॉनिटर जो आहे त्याचं मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात अधपतन झाल्यानंतर मी टिकेकरांना अनेकदा भेटलो आणि सगळी सकाळची लोकमतची सगळी मंडळी मित्रमंडळी आहेत. म्हणजे क्लास म्हणून ज्या लोकांशी माझा फार जवळचा संबंध आला तो पत्रकारच. आणि पत्रकारामध्ये आणि मी डिप्लोमॅट असल्यामुळे परदेशी जे अधिकारी असतात आपल्या देशात त्याच्यामध्ये मला एक नेहमी मी व्याख्या करत असतो. सैनिक जो असतो तो सीमेवरती लढत असतो आणि त्याच्या हातात शस्त्र असतं, मोठं काम असतं आणि जोखमीचं काम असतं, जीवावर उदार होऊनच त्याला तिथं राहावं लागतं. जो डिप्लोमॅट असतो त्याचं शब्दाची अमुच्या जीवाचे जेवण, शब्द हेच शस्त्र, शब्द हेच अस्त्र, आणि त्या शब्दांच्या वरती तो काय करू शकतो, किमया करू शकतो, त्या ह्याच्यामध्ये डिप्लोमॅट. आणि तिसरा आणि डिप्लोमॅटचं वैशिष्ट्य असं की तो सीमेच्या बाहेर तिकडे जाऊन, म्हणजे पाकिस्तान असेल तर तिथे आपली एम्बसी असतेच, चीन असेल तिथेही आपली एम्बसी आहेच, त्याचप्रमाणे जगातली मित्रराष्ट्र आणि शत्रुराष्ट्र असा न भेदाभेद न करता जिथे आपली उपस्थिती असते आणि जिथे तो आपला प्रतिनिधी फक्त शब्दांच्या आधारावरती जगत असतो, ती डिप्लोमॅसी. तोही सैनिकच लढत असतो. आणि तिसरा लढवय्या जो आहे तो माझ्या मते माध्यम, मीडिया, संपादक असा जो समाजामध्ये राहून सुद्धा एका अर्थानं अन्यायाशी, एका अर्थानं अत्याचारांशी, एका अर्थानं शोषण करणाऱ्या व्यक्ती आणि घटकांच्या विरुद्ध जो असतो सातत्यानं लढत असतो, तोही एका अर्थाने सैनिकच आहे असं मला नेहमी वाटतं. तीन फार महत्वाचे सैनिक आहेत. चौथा सैनिक जो असतो तो शिक्षक असतो, पण त्याचं काम थोडंसं मूर्तिकारासारखं असतं. तो बनवतो आणि पाठवतो, फॅक्टरीतनं माल जो आहे तो समाजात पाठवतो. तर मला असं वाटतं की तुम्ही हे जे फक्त पाहिलेले नसून, जगलेले नसून, त्या संपूर्ण चळवळीचेच एक प्रॉडक्ट म्हणून तुम्ही तुमचं आयुष्य घालवलेलं असं मला वाटतं. आणि हे आता परंपरा खंडित झालेली आहे, याचं मला फार दुःख वाटतं. आणि अर्थात 25 नंतरचा जो काळ आहे त्याचं वर्णन कसं करायचं, तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी म्हणतो ट्रम्प आणि टर्मॉइल हे दोन शब्द एकत्र केले की जगात काय होणार आहे. म्हणजे तुम्ही, मला असं वाटतं की कधी कधी सगळ्यांनीच इथे थोडीफार चिंता व्यक्त केली, हळहळ व्यक्त केली की पत्रकारितेचं पुढं काय होणार आहे. मी सहज विचार केला, म्हणजे मी पत्रकार मित्र आहेत आणि मी स्वतः अर्धा पत्रकार समजतो, कारण जवळजवळ माझ्या 40 वर्षाच्या बाहेरच्या जीवनामध्ये 20 एक वर्ष तरी मी निश्चितच <clears throat> स्तंभलेखन केलेलं आहे, त्यामुळे अर्धा पत्रकार आहे असं तुम्ही मानायला हरकत नाही. तर मला असं वाटतं काय पत्रकारिता संपली म्हणून काय बिघडलं? अहो, हार्वर्ड सारख्या नामवंत विद्यापीठाचे ग्रांट्स एक माणूस अधिकार नसताना बंद करण्याचा प्रयत्न करतो. ग्रीनलँड नावाचा देश आपल्या देशात सामील व्हावा, म्हणजे त्या मानाने पाहिलं तर भारत पाकिस्तान काहीच नाही आहे. ग्रीनलँड सारखा देश जो आहे तो संपूर्ण देश माझा आहे आणि माझा असेल तर आणि तो सगळ्या जगातला मोठा देश होईल. कॅनडा हा अमेरिकेच्या आधिपत्याखाली यावा किंवा अमेरिकेचं 51वं राज्य व्हावं अशी घोषणा करतात. एक जगातला सर्वात प्रमुख आणि महत्वाच्या सत्तेचा प्रमुख, नेमकं हे कुठे चाललेलं आहे जग? आणि याच्यामध्ये अर्थातच दडपशाही, दहशतवादाचा जो एक झालेला, म्हणजे आतंकवाद जो आहे तो एक आतंकवाद्यांचा आतंक, दुसरा समाजात वेगवेगळ्या पद्धतीने जो पसरलेला आतंक आहे तो आता अन्याय, अत्याचार या शब्दांच्या फार पुढे गेले. आणि ह्याची चिंता जी आहे हे करणं सुद्धा फार अवघड गोष्ट आहे. याच्यावरती काय उपाय आहे म्हणजे मला नाही वाटत कुणी सध्या. सुदैवाने अमेरिकेमधली न्यायालय जी आहे ती याला विरोध करतायत आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये ट्रम्प यांना माघार घ्यावी लागली. म्हणजे युनिलॅटरली, म्हणजे स्वतःच्या इच्छेनुसार सर्व देशांच्या वरती टॅरिफ लादण्याचा जो कार्यक्रम आहे हा कुठल्याही देशाला मान्य होणार असणार. याच्यामध्ये कुचंबना काय होते सांगतो आपली सगळ्यांची. म्हणजे आपण एका अर्थाने मूल्य समोर ठेवून मोठे झालेले लोक आहोत, तर लोकशाही हा आपल्या विचारांचा मुख्य कणा आहे आणि या लोकशाहीचा सगळ्यात मोठा समर्थक, संरक्षक म्हणून आपण अमेरिकेकडे पाहतो. त्या अमेरिकेमध्ये जे आज चाललेलं आहे ते पाहिल्यानंतर म्हणजे हे जे आपण मूल्य आजपर्यंत इतक्या अपूर्वाईने आपण सांभाळलं ते खरंच मूल्य आहे की काय, म्हणजे अशी आज एक प्रश्न उपस्थित होण्याची पाळी आलेली आहे. असं मला असं वाटतं की याच्यावरती हाच उपाय आहे की प्रत्येकाने निदान आपलं काम व्यवस्थित करावं आणि तुम्ही आयुष्यभर आपलं काम अत्यंत निष्ठेनं केलेलं आहे. ज्या परंपरेत अनेक मोठे आचार्य अत्र्यांच्यापासून लोकमान्य टिळकांपर्यंत, गांधीजींच्यापासून आंबेडकरांच्यापर्यंत हे सगळे एका अर्थानं उच्च दर्जाचे पत्रकार होते. आजही जेव्हा तुम्ही त्यांची भाषणं वाचता, त्यांच्या अग्रलेख किंवा विचार वाचता, तेव्हा असं वाटतं की त्यांच्या शब्दा शब्दांच्या मध्ये प्रबोधन जे आहे ते ठासून भरलेलं आहे. आणि त्यामुळे आपलं जीवन मी म्हणतो की निदान एका अर्थाने खूप संपन्न झालं. म्हणजे मला जगामध्ये कुठेही जरी गेलो तरी मी थोडा वेगळा जगलो, त्याचं कारण हा इथं मिळालेले हे सगळे आदर्श जे आहेत ते फार एक चौकट ज्याला म्हणतो ना आपण वागण्याची चौकट दररोजच्या जीवनात, त्याची फार महत्व आहे. तुमचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही सातत्याने निरीक्षण करत आहात. म्हणजे मला असं वाटतं की ज्या ज्या देशात मी गेलो तिथं हे दाम्पत्य आलं नाही असं सहजा झालेलं नाहीये. मी सिरियासारख्या देशात ते आले, त्यांना सिरिया पाहण्याची इच्छा होती. किती लोकांना सिरिया पाहण्याची इच्छा असते. सिरियाचं आपण जेही काही वर्णन ऐकतो ते संपूर्ण वेस्टर्न पर्स्पेक्टिव्ह म्हणून 100%. म्हणजे त्याला सिरियाचा दृष्टिकोन, सिरियन लोक काय आहेत, कसे जगतात, त्यांचा राज्य पद्धती कशी आहे, कितपत ते आपल्या जे सत्तेवरती राज्यकर्ते होते त्यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये किती विरोध आहे, किती प्रबळ विरोध आहे, हे या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. पण तशी उत्सुकता असणं, जपानसारख्या देशामध्ये ते भेटीला आले. आणि मुख्य म्हणजे मैत्री नावाचा प्रकार जो होता तो आता दुर्मिळ होत चाललेला आहे, नाती गोती दुर्मिळ होत चाललेले आहे. तर ते जपण्याचा ह्या लोकांनी म्हणजे पत्रकारिता, पत्रकार मुळात चांगला माणूस असला पाहिजे असं मला वाटतं.
आणि तो चांगला माणूस म्हणून मी दशरथ पारेकर यांच्याकडे पाहतो. मला स्वतःला असं वाटायचं नेहमी की माझी बायको जी आहे ती उत्तरेकडची आहे, मी गल्लीतला माणूस, ती दिल्लीतली. मला असं वाटायचं की मी माझं आयुष्य दिल्लीला अर्पण केलेलं आहे, तिने काहीतरी गल्लीत येऊन करावं आणि गल्लीशी एक तिचा अनुबंध असावा. मग आम्ही असा प्रस्ताव मांडला आणि त्याला पूर्णपणे पारेकर दाम्पत्याने पाठिंबा दिला, पाठपुरावा केला आणि करून घेतलं. ते म्हणजे माझ्या बायकोला, ती दिल्ली विद्यापीठाची पदवीधर आहे, दिल्ली विद्यापीठाचीच ती लॉ ग्रॅज्युएट आहे, योकोहामा विद्यापीठाची ती मास्टर्स आहे, पण तिचा जे PhD प्रबंध आहे तो शिवाजी विद्यापीठाचा आणि त्याचं बऱ्यापैकी श्रेय जे आहे म्हणजे अगदी गाईड शोधून काढण्यापासून विषय संपूर्ण ठरवण्यापर्यंत हे संपूर्ण काम जे आहे ते दशरथनी, नंदानी आणि जयंत पाटील सर, जे दुर्दैवाने आज आपल्यामध्ये नाही आहेत, त्या तिघांनी केलेलं आहे. म्हणजे आमचे अनुबंध जे आहेत, म्हणजे बऱ्याचदा आम्ही संपर्कात नसतो, तेही व्यस्त असतात, पण हा अनुबंध जो आहे तो सातत्यानं टिकून राहिलेला आहे. आणि आज मी जर आलो असेल तो मुख्यतः एक माणूस म्हणून, एक उत्तम प्रोफेशनल पत्रकार म्हणून तुम्ही जे काम केलं त्याच्याविषयी गौरवाचे उद्गार काढण्यासाठी मी आलेलो आहे. आणि मला खूप आनंद वाटतोय की हा एका अर्थानं कौटुंबिक सोहळा आहे, त्यांच्यावर प्रेम करणारी सगळी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. अविनाश सप्रेंच्यापासून ते सम्राट फडणवीसांपर्यंत आणि विजयंपासून आमचे राजेंद्र गवसजी जे आहेत, आपण एका अर्थानं जे इथून पुढे शक्य कदाचित होणार नाही, सामूहिक जगणं नावाचं जर काही प्रकार असेल तर आपण सगळे सामूहिक जगलेली शेवटची पिढी कदाचित असण्याची शक्यता आहे. मी जेव्हा निवृत्त झालो शासनातून तेव्हा मला नेहमी असं मी म्हणायचो की फार योग्य काळामध्ये आपण निवृत्त झालो, कारण इथून पुढे जो काळ येणार आहे त्याच्यामध्ये देशाचं समर्थन करणं म्हणजे देशाच्या विचारांचं समर्थन करणं असतं आणि ते कसे शक्य होणार आहे हा एक म्हणजे मोठा पेचाचा भाग असतो. वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे राजदूत जो असतो त्याची व्याख्या केली जाते की विदेशात जाऊन अधिकारिक म्हणजे अधिकृतरित्या जो खोटं बोलतो आपल्या देशाच्या हितसंबंधासाठी तो डिप्लोमॅट. तसं काही नाही आहे. म्हणजे तुम्हाला जे सत्य गोष्टी आहेत त्याचं व्यवस्थित म्हणजे मगाशी तुम्ही ज्या विश्लेषण म्हणाला ना, ते विश्लेषण त्याच्या पाठीमागची भूमिका आता तुम्ही पाहिलं असेल की प्रचंड 7-8 वेगवेगळी प्रतिनिधी मंडळ जगभर फिरतात.
ती काय तिथे वस्तुस्थिती सांगायला गेलेली नाही, फॅक्ट्स, पण भारताचा जो अप्रोच आहे, हे का घडलं, का करावं लागलं आणि याचे भारताच्या दृष्टीने महत्वाचा जो हे आहे निष्कर्ष काय आहे, तो निष्कर्ष असा आहे की इथून पुढं छोटीशी आतंकवादाची घटना सुद्धा जी आहे ती भारत सहन करणार नाही. हा अगदी छोटा मेसेज. आणि ही फार चांगली गोष्ट आहे की याच्यात दोन प्रभावी वक्ते जे आले, शशी थरूर आणि ओवैसी, हे दोघेही विरोधी पक्षातले आहेत. अशा गोष्टी वारंवार घडल्या पाहिजे. संवाद तुटला म्हणतो ना, त्याची संपूर्णपणे जबाबदारी ही नेतृत्वावर असते, म्हणजे सामाजिक नेतृत्वावरती असो, मुख्यतः राजकीय नेतृत्वावरती असो. आणि हे खरंच आहे की जसे जनता प्रजा तशी तसा राजा. त्यामुळे जनता आणि मी परवा 2-3 मिनिटात सांगतो, परवा मी फिनलँडला गेलो होतो आणि त्या देशातल्या राजदूतांशी चर्चा करताना ते म्हणाले की आमचा देश फक्त एका शब्दावरती चालतो, तो म्हणजे विश्वास. इथे जनता प्रशासनावरती विश्वास ठेवते, प्रशासन जनतेवरती विश्वास ठेवते, जनता आपसामध्ये विश्वास ठेवते. लांब लचक आमच्याकडे करार वगैरे काही होत नाही, एकदा बोललं की जवळजवळ तो करारासारखाच भाग असतो. आणि विक्रेता असो, ग्राहक असो, यांचा सगळा संबंध जो आहे तो विश्वासावरती अवलंबून. आपल्या देशामध्ये नेमकं काय आहे हे प्रकरण, ते तुम्ही जर पाहिलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. मगाशी मी म्हणालो ना, पत्रकार समजा नसले, पत्रकारिता नसले तर काय जगाचं बिघडणार आहे. म्हणजे तोच विचार जर पुढे नेला तर माझ्या लक्षात आलं की मी फिनलँडमध्ये एक आठवडा होतो, कधीही पत्रकारितेचा विषयच आला नाही. पण जगातला सगळ्यात सुखी देश मानला जातो. त्याचं कारण आहे 21 वर्ष आयुष्यात तुम्ही कोणत्याही क्षणी, म्हणजे संपूर्ण आयुष्यभर कधीही तुम्ही 21 वर्ष शिक्षण घेऊ शकता. जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत संपूर्ण तुमच्या स्वास्थ्याची जबाबदारी सरकारकडे आहे. एकमेकांवर कुरघोडी करून प्रॉपर्टी कमावणे किंवा करिअर करणे याच्यासाठी स्पर्धा नाहीये. 25 वर्षापूर्वी तिथे जे रेंट्स होते, घराची भाडी होती, इमारतींची भाडी होती, ती आजही जशीच्या तशी आहे. माणूस म्हणतो मला एक घर झालं संपलं, बाकी काही गरज नाही आहे. आणि तेही जवळजवळ सरकार देत असते, म्हणजे तुमच्याकडे नसेल तर. खूप सांगण्यासारखं आहे की पत्रकारिता नसली म्हणून काही बिघडणार नाही, पण जी मूल्यव्यवस्था आहे ती जर आपल्याला टिकवता आली तर मला असं वाटतं की ते आपल्या संपूर्ण समाजाचं सार्थक आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या वरती खूप बोलण्यासारखं आहे, पण पुन्हा कधीतरी तुमचा 75वा फॉर्मली होईलच, त्याच्यासाठी काही राखून ठेवतो. आणि आपण इतक्या उशिरापर्यंत सगळे या ठिकाणी बसलात, आपले पण आभार मानतो. या निमित्तानं अनेक नव्या जुन्या मित्रांची पण भेट होते, हा एक त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोल्हापूर, जय सांगली.
धन्यवाद सर.